अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाइव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वंदुरात विविध विकास कामांचा शुभारंभ. वंदूर तालुका कागल येथे विविध विकास कामांचा शुभारंभ व प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन या मंजूर पत्राचं लाभार्थ्यांना वाटप करण्यात आलं. नूतन सरपंच धनश्री देवी घाटगे यांच्या शुभहस्ते विकास कामांचा शुभारंभ झाल्यानं ग्रामस्थातून कौतुक होत आहे. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा दोन यामध्ये चोपन्न लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम करण्यासाठी चार हप्त्यातून एक लाख वीस हजार रुपये, तर मगाराग्रा रोहयो अंतर्गत नव्वद मनुष्य दिन दोन लाख सहासष्ट हजार सातशे तीस व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधकामासाठी बारा हजार रुपये अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे. या विकासात्मक मंजुरी आदेशाचे वाटप चोपन्न लाभार्थ्यांना नूतन सरपंच धनश्री देवी घाटगे तसेच सामाजिक कार्यकर्ते धनराज घाटगे यांच्या हस्ते करण्यात आलं. याच दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रत्यक्षदर्शी रुपये पंधरा हजार वर्ग करण्यात आले. त्यामुळे लाभार्थ्यातून आनंदाचं वातावरण व्यक्त होत आहे. यावेळी दलित वसाहतीमध्ये रस्ते कॉन्क्रीट करण्याचा शुभारंभ सरपंच धनश्रीदेवी घाटगे यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामसेवक चौगुले यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी बोलताना सरपंच धनश्रीदेवी घाटगे म्हणाल्या, गटातटाचा विचार न करता विकास कामावर भर दिला जाईल. जनता दरबार घेऊन कामाचा उरक केला जाईल. दलित वसाहतीमधील रस्ते व गटारीचे काम लवकरात लवकर पूर्ण करणार. विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर, मराठा हॉल, म्हसोबा देवालयाचे शेड व मंदिर नूतनीकरण करणार. अंगणवाडी इमारत दुरुस्ती करणार. अशा विविध विकास कामाचा निपटारा करणार असल्याचं अभिवचन त्यांनी यावेळी ग्रामस्थांना दिलं. या कार्यक्रमास धनराज घाटगे, उपसरपंच शिवाजी बागवे, बाळासाहेब पाटील, सविता हिरेमठ, गणपती कांबळे, डॉक्टर संभाजी रणदिवे, उत्तम कांबळे आदीसह लाभार्थी, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
लेवलला तीस हजार आणि चौथा हप्ता घरकुल पूर्ण झाल्यानंतर पाच हजार, टोटल एक लाख वीस हजार रुपये आपल्याला मिळणार आहे. रोजगार हमीमार्फत नव्वद दिवसाचा मनुष्य दिन झाल्यानंतर सव्वीस हजार सातशे तीस रुपये आणि स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय आपल्याला बारा हजार, असं टोटल आपल्याला एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस रुपये मिळणार घरकुलसाठी. तर सर्व लोकांनी मुदतीत आपलं घर म्हणजे कमीत कमी शंभर दिवसात बांधकाम करावं. त्यासाठी जिल्हा परिषद आपल्याला म्हणजे अनुदान अनुदान म्हणजे भेट स्वरूपात असं महिला बालकल्याण चक्की, आटा चक्की दिली जाणार आहे. तसंच आपल्याला लाईट कनेक्शन फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. तसेच ग्रामपंचायत बरोबर आपल्याला नळ कनेक्शन दिलं जाणार आहे फ्रीमध्ये. तर प्रत्येकाने लवकर दिलेल्या मुदतीत शंभर दिवसात घरकुल आपलं पूर्ण करावं आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावं, आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करावं, याशी आपल्याला ग्रामपंचायतकडून सर्वांना विनंती आहे. समजलं ना सगळ्यांना?
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.